जरांगे तिथं गेले आणि आमच्या जातीची पोरं मारून टाकल्या जातात. काय अरे तिथं घटना काय घडली आणि तुम्ही तुमच्या भाकऱ्या शेकून घेताय त्याच्यावर. जरा तरी लाजा आहे का तुमच्या लोकांना? जरा तरी लाजा आहेत का? घटना काय घडली काय नाही त्याच्या मुळाशी जा. ह्या घटना अशा नाही घडल्या पाहिजेत हे बघा. का वाट बघत असता तुम्ही अशा दंगली घडल्या पाहिजेत, असे मर्डर घडले पाहिजेत म्हणजे तुम्हाला चर्चेला विषय निर्माण केली. काल जाळपोळ परवा तिथं बीडमध्ये. आता ज्यांनी जाळपोळ केली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नसतील का? अगदीच झाले. जाळपोळ करणारे 70, 80, 70 वर्षाचे लोक आहेत का? नाही, तरुण मुलं. मला माझ्या समाजासाठी किंवा मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे ह्यासाठी जे पद मला मिळालं आहे त्याचा योग्य उपयोग व्हावा म्हणून ती व्यक्ती स्वतः हजर राहायची प्रत्येक ठिकाणी. 70 वर्ष ज्यांनी सत्ता केली, प्रस्थापित म्हणावं लागेल, सत्ताधारी नाही त्यांना. ही जी प्रस्थापित मंडळी आहे ना, ज्यांनी सत्ता भोगलेली आहे, अगदी गडगंज सत्ता भोगलेली आहे प्रस्थापित व्यक्तींनी, हे प्रस्थापित व्यक्ती गरिबांच्या मुलांना मोठं होऊ देत नाही. जसं महात्मा गांधींनी त्यांच्या एका सहीमुळं तिघांना फाशी झाली होती आणि आपण आपल्या देशाचे अनमोल रत्न गमावले. इतकं छान त्यांचं, म्हणजे मला मराठा समाजातल्या लोकांनी पण सांगितलं आणि वंजारी समाजातल्या लोकांनीही सांगितलं, दोघाही समाजातल्या लोकांनी त्याचं कौतुकच केलं. अशी माणसं खरं फार कमी जन्माला येत आहेत. मंगेश साबळे असेल, परवाची जी घटना झालेली आहे, हे जे देशमुख आहेत हे असतील, हे व्हायला नको असं. परंतु दंगली घडवू नका आणि या लोकांचं ऐकून अस्थिरता निर्माण करू नका. विनंती करेल, तुम्ही ज्या वेळेला जेलमध्ये जाता ना त्यावेळेला तुमच्या कुटुंबाला भोगावं लागतं, तुमच्या कुटुंबाला भोगावं लागतं. त्यावेळेला सोनवणे तुमचा जामीन करायला येत नाही, जरांगे तुमचा जामीन करायला येत नाही, लक्षात घ्या. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. सर्वप्रथम बीडमध्ये ज्या सरपंचाची निर्घृण हत्या करण्यात आली त्या सरपंचाला माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. जी घटना घडली आहे ती अत्यंत निंदनीय आहे, भयंकर आहे. मला वाटतं 2 ते 3 महिन्यामध्ये बीडमध्ये ही दुसरी घटना आहे आणि सरपंचाचीच हत्या आहे. अगोदरही सरपंचाची हत्या झालेली होती, ही दुसरी हत्या आहे, हीही सरपंचाचीच आहे. मला वाटतं हे सत्र कुठेतरी थांबायला हवं.
ज्या सरपंचाची हत्या झाली 2 दिवसापूर्वी, त्या घटनेचा निषेध, अगदी जाहीर निषेध, तीव्र निषेध. ज्यांनी हत्या केली त्या आरोपींना कठोर शिक्षा झाली पाहिजेत, अगदी फाशीची शिक्षा सुनावली पाहिजे त्यांना. परंतु याच ठिकाणी भीती वाटायला लागली आता या गोष्टीची की असे तरुण जर घालवत असतील, कर्तबगार तरुण. त्या सरपंचाच्या बाबतीत मला थोडीशी जी मी माहिती जमा केली ती अशी की ते सरपंच जे होते ते कमी वयामध्ये त्यांनी गावाच्या धुरा हाती घेतल्या होत्या. खूप छान काम त्यांनी केले, खूप सुंदर त्यांनी गावाचा विकास केलाय. मागच्या पंचवार्षिकला ते उपसरपंच होते, आत्ता सरपंच होते. जवळजवळ 3 ते 4 राज्यस्तरीय पुरस्कार गावासाठी मिळवून दिले त्यांनी. छान पद्धतीने गावाचा विकास केला. अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये जातीने आणि स्वतः मला माझ्या समाजासाठी किंवा मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे ह्यासाठी जे पद मला मिळालं आहे त्याचा योग्य उपयोग व्हावा म्हणून ती व्यक्ती स्वतः हजर राहायची प्रत्येक ठिकाणी. इतकं छान त्यांचं म्हणजे मला मराठा समाजातल्या लोकांनी पण सांगितलं आणि वंजारी समाजातल्या लोकांनीही सांगितलं, दोघाही समाजातल्या लोकांनी त्याचं कौतुकच केलं. अशी माणसं खरं फार कमी जन्माला येत आहेत. मंगेश साबळे असेल, परवाची जी घटना झालेली आहे, हे जे देशमुख आहेत हे असतील, हे व्हायला नको, असं हे व्हायला नको. असं जर मुलांचा बळी जात असेल तर फार काळजीची बाब आहे. ह्या मुलांची गरज आहे, देशाला आहे, गावाला आहे, तालुक्याला आहे, राज्याला आहे. कारण अशी मुलं फार कमी जन्माला येत आहेत. निस्वार्थी भावनेचे तरुण फार कमी आहेत. कारण तरुणाईमध्ये काय असतं ना, एक वेगळीच क्रेज असते, वेगळीच स्टंटगिरी करायची, काहीतरी दिखावा करायचा, काहीतरी भाईगिरी करायची, उगाच चमकण्यासाठी काहीतरी उगाच आपलं भपकेगिरी करायची, असं हे तरुणाईमध्ये एक वाढलेलं फॅट आहे. परंतु निस्वार्थ भावनेनं खरंच मनापासनं समाजासाठी काम करणारी लोक फार कमी आहेत तरुणाईमध्ये, तरुण मुलांमध्ये. आणि जर अशी असतील 2-4 बोटावर मोजण्या इतकी, तर यांना जपणं आपलं कर्तव्य आहे. ही मुलं संपली नाही पाहिजे तो, कारण उद्याच्या देशाचं भविष्य ही मुलं आहेत. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारी ही मुलं आहेत. जर ही मुलं संपली तर प्रत्येकावर अन्याय होईल, एवढं लक्षात ठेवा. आवाज उठवायलाच कुणी राहणार नाही.
आपण म्हणतो ना, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू का जन्माला येत नाही? येत आहेत ते अशा मुलांच्या माध्यमातून भगतसिंग, राजगुरू जन्माला येत आहेत. परंतु जसं भगतसिंग, राजगुरू, सुखदेवला फासावर चढवलं होतं महात्मा गांधींनी, त्याच पद्धतीत या मुलांना सुद्धा आत्ताची राजकीय व्यवस्था फासावर चढवती किंवा असं मारून टाकते. भगतसिंग, राजगुरू त्याही वेळेला जगू दिले नाही, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव याही वेळेला जगू देत नाही, आत्ताही त्यांना जगू दिल्या जात नाही. कारण या यंत्रणेला माहिती आहे, ही जी पुढारी मंडळी आहे ना, सत्ताधारी बरं का, म्हणजे प्रत्येक सांगते मी, सत्ताधारी म्हणजे भाजपवर नका जाऊ <laughs> बरं का. हा, सत्ताधारी म्हणजे जी 70 वर्ष ज्यांनी सत्ता केली, 70 वर्ष ज्यांनी सत्ता केली, प्रस्थापित म्हणावं लागेल, सत्ताधारी नाही त्यांना. ही जी प्रस्थापित मंडळी आहे ना, ज्यांनी सत्ता भोगलेली आहे, अगदी गडगंज सत्ता भोगलेली आहे प्रस्थापित व्यक्तींनी, हे प्रस्थापित व्यक्ती गरिबांच्या मुलांना मोठे होऊ देत नाही. जसं महात्मा गांधींनी त्यांच्या एका सहीमुळे तिघांना फाशी झाली होती आणि आपण आपल्या देशाचे अनमोल रत्न गमावले, ज्यांचा देशाला आझादी मिळवण्यासाठी फार मोठा वाटा होता. आपल्याला खोटं सांगितलं गेलं, चरख्यामुळं आझादी मिळाली. नाही नाही, खोटं नका पसरवू रे, आझादी त्या तिघांच्या बलिदानामुळे मिळाली. त्याच पद्धतीमध्ये आत्ता जे काय देशामध्ये घडतंय, राज्यामध्ये घडतंय ना, याला आवाज फोडणारी ही तरुण मंडळी जी आहे ती जर अशा पद्धतीमध्ये संपवून टाकत असतील प्रस्थापित मंडळी, तर याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. कुठल्याही गोष्टीचं तुम्ही राजकारण करताय, कुठल्याही गोष्टीचं. सोनोने दिल्लीत बसले आणि तिथून गोळ्या झाडतायत दिल्लीहून. केली काल जाळपोळ परवा तिथं बीडमध्ये. आता ज्यांनी जाळपोळ केली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नसतील का? अगदीच झाले. जाळपोळ करणारे 70, 80, 70 वर्षाचे लोक आहेत का? नाही, तरुण मुलं आहेत. 20 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंतच्या काळात ही वयोगटातली मुलं असतात, ज्यांचं भविष्य घडायचं असतं त्याच्या अगोदरच तुम्ही संपवून टाकता. उलट तुम्ही असा संदेश द्यायचा होता की जे झालं त्याची कसून चौकशी झालीच पाहिजेत, परंतु अजिबात कुणीही मुलांनी दंगल करायची नाही, अस्थिरता निर्माण करायची नाही. नाही, तुम्ही काय केलं, त्याला जातीय वळण दिलं आणि अस्थिरता निर्माण केली. बरं, त्या बाबाचं काय कमी होतं का? तर भर पाडली लगेच जरांगेने त्याच्यामध्ये. जरांगे तिथं गेले आणि आमच्या जातीची पोरं मारून टाकल्या जातात. काय अरे, तिथं घटना काय घडली आणि तुम्ही तुमच्या भाकऱ्या शेकून घेताय त्याच्यावर. जरा तरी लाजा आहे का तुमच्या लोकांना? जरा तरी लाजा आहेत का?
घटना काय घडली काय नाही त्याच्या मुळाशी जा. ह्या घटना अशा नाही घडल्या पाहिजेत हे बघा. का वाट बघत असता तुम्ही अशा दंगली घडल्या पाहिजेत, असे मर्डर घडले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला चर्चेला विषय निर्माण होतो, तुम्हाला चर्चेला विषय आयता मिळतो. चर्चेला विषय पाहिजे तुम्हाला लोकांना फक्त, बस बस तुम्हाला चर्चेला विषय पाहिजे, तुम्हाला काहीच नकोय दुसरं. मग तो विषय कुठल्याही पद्धतीत मिळू दे, कुणाचा जीव जाऊ दे, कुणावर अत्याचार होऊ दे, पण कुणावर व्हायला पाहिजे ते विरोधी पक्षातल्या लोकांवर, विरोधी पक्षातल्या कार्यकर्त्यांवर. त्यांच्यावर जर झालं ना असं की तुम्ही तिथे उड्या घेणार. बरं, माझं बघा दुमत नाहीये, जे मी तुम्हाला काय सांगते की पार निषेध त्या गोष्टीचा, त्या व्यक्तीला फाशीच झाली पाहिजे, अगदी झालीच पाहिजे. तुम्ही तिथे गेलात ना त्याच पद्धतीमध्ये योगेश अण्णा टिळेकर त्यांच्याही मामांचं मर्डर झालं, त्यांनाही किडनॅप करून नेण्यात आलं होतं. त्याच्यावर बोललात का तुम्ही? त्याच्यावर भाष्य केलं? त्याच्यावर एक तुम्ही ब्र शब्द काढला नाही का? तर ते टिळेकर जे आहेत ना ते भाजपचे आहेत. मग का बरं तुम्ही असं नाही करायला पाहिजे ना? जे घडलंय ते फार चुकीचंच घडलंय, पुन्हा एकदा सांगते, त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. कारण जो मुलगा गेला तो सर्वसामान्य नव्हता, कदाचित उद्याचा आमदार, खासदार, मुख्यमंत्री पदाच्या लेवलचाही तो मुलगा होता. कारण त्याचे विचार जर एवढे चांगले होते की त्यांनी अगदी 4 वेळा राज्यस्तरीय पुरस्कार त्या गावाला मिळवून दिला, म्हणजे त्याचे स्वप्न काय असतील. जे घडलंय ना ते खरंच फार भयंकर घडलं. परंतु मला वाटतं हे जे आहेत ना आंदोलनजीवी, हे जे आहेत ना मरकटवाडी असेल, बाबा आढाव असेल, अंतरावली असेल, बीड असेल, या ठिकाणी जे काय माजवण या लोकांनी लावलंय आणि या या लोकांच्या माध्यमातनं बंद करा, समाजाला अस्थिर करू नका. ज्या घटना घडतायत त्या निंदनीय आहे, त्याचा निषेध केलाच पाहिजे. परंतु ह्या घटना घडावं, आणखी आणखी घडाव्या, दंगल पेटावे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र अस्थिर व्हावा, महाराष्ट्रातले तरुण मुलं यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत, असं काही करू नका. मुलांवर गुन्हे दाखल होतील अशा सूचना करू नका, अशी भाषणं करू नका, असे वक्तव्य करू नका, टाळा. ही तरुण मुलं आहेत, ही भडकतात, हे पुढचा मागचा परिवाराचा कुठलाही विचार करत नाहीत, त्यामुळं हे मुलं अडकतील असं काही करू नका रे बाबांनो. सोनवणे, जरांगे, तुमचे तोंड आवरा, उगाचच त्याला राजकीय वळण देऊ नका, उगाचच त्याला जातीय रंग देऊ नका.
तुम्ही जरांगेने तर ऑलरेडी समाज नासवलाच, 50 वर्ष मागं आलेलो आहे आपण, एवढं लक्षात ठेवा. कधी समाज एकत्र येईल माहिती नाहीये, पण माझी विनंती आहे समाजातल्या माझ्या तरुण बांधवांना की आपली माथी भडकवून या लोकांचं ऐकून जाळपोळ करून दंगली घडवू नका महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्राला शांत राहू द्या. आपल्या देशाला संविधान लागू आहे, लोकशाही मार्गाने आपण आपल्या मागण्या मान्य करून घ्या सरकारकडनं. अगदी तो आपला अधिकार आहे, तो आपला अधिकार आहे, परंतु दंगली घडवू नका आणि या लोकांचं ऐकून अस्थिरता निर्माण करू नका. विनंती करेल, तुम्ही ज्या वेळेला जेलमध्ये जाता ना त्यावेळेला तुमच्या कुटुंबाला भोगावं लागतं, तुमच्या कुटुंबाला भोगावं लागतं. त्यावेळेला सोनवणे तुमचा जामीन करायला येत नाही, जरांगे तुमचा जामीन करायला येत नाही, लक्षात घ्या. काय गरज नसते या लोकांना. तुम्ही तिथे असता आणि तुमच्या कुटुंबातली लोक चकरा मारत असतात. आणि याचं जिवंत उदाहरण ज्या वेळेला आमच्या चाकणमध्ये दंगल घडवली होती ना, त्यावेळेला अक्षरशः अजूनही त्या मुलांवर गुन्हे दाखल आहेत. भयंकर परिस्थिती निर्माण केली होती तिथे. आज त्याचे भोग त्या लेकरांना भोगावे लागत आहेत. दर महिन्याला जामिनासाठी जावं लागतं, दर महिन्याला खिशातले पैसे वकील एकदा केस लढतात हो, एकदा तुम्हाला जामीन करून देतात, प्रत्येक वेळेला तुमच्या केससाठी ते फ्रीमध्ये नाही लढते. हां, एक लक्षात ठेवा, हे फक्त नाही का काहीतरी मीडियामध्ये किंवा सोशल मीडियाला किंवा पेपरमध्ये बातमी येण्यासाठी पहिल्यांदा तुमचा जामीन घेऊन दिला जातो, या या वकिलांच्या टीमने तुमचा जामीन घेऊन दिला, नंतर मात्र तुम्हाला पैसे खर्च करावे लागतात, एवढं लक्षात ठेवा. आणि ते पैसे कुणीही देत नाही. प्रत्येकच वेळेला नारायण राणे आणि राणे परिवार ह्यांच्यासारखी लोक तुमच्या पाठीमागं उभं राहतील असं नाही, लक्षात घ्या. कोपर्डीच्या घटनेमध्ये सुद्धा ते जे अत्याचारी होते त्यांच्यावर जेव्हा हल्ला करण्यात आला ना, त्यावेळेला त्या मुलांचा जामीन राणे परिवाराने करून दिला होता किंवा त्यांच्या जामिनाचा पूर्ण खर्च त्यांनी केला होता या जरांग्याच्या माध्यमातून. जरांगे त्यांच्याकडे जायचा आणि बंडल घेऊन यायचा वकिलांना द्यायची म्हणून, त्यांच्या घरच्यांना खर्च द्यायचा म्हणून पैसे आणायचा की त्यांच्या घरी फार अवस्था वाईट आहे, आणि हाच पैसे गडप करायचा. म्हणजे याची ती सवय आहे. हां, यांनी काही याचं शेत विकून त्या पोरांचा जामीन नाही करून दिला, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं माझी विनंती असेल तुम्हाला की अस्थिरता निर्माण करू नका रे बाबांनो, स्वतःचा परिवार अगोदर बघा. विनंती असेल तुम्हाला, लोकशाही मार्गाने नक्कीच आपण आपला आवाज बुलंद केला पाहिजे, परंतु असलं काही चुकीचं पाऊल उचलू नका. पुन्हा एकदा विनंती करेल.